नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाने गोंधळामध्ये भर पडलेला आहे, कारण ठाकरे गटांच्या आमदारांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो निर्णय नव्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गोंधळ निर्माण करणार आहे. कारण सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयामध्ये असं म्हटलं होतं सुप्रीम कोर्टाच्या की जर उद्धव ठाकरेंनी फ्लोर टेस्ट हे केली असती आणि राजीनामा दिला नसता तर त्यांना पूर्व पदावर हे करता आलं असतं. म्हणजे यातून त्यांनी आता निकाल दिलेला होता, पण राहुल नार्वेकरांनी त्यांची 2018ची घटनेतील बदल ग्राह्य न मानता 1999ची घटना ग्राह्य धरून पक्षप्रमुखाला फारसे अधिकार नाहीत, तर पक्षप्रमुख आणि राष्ट्रीय कार्यकारिणी या दोन्हीच्या अधिकारांनी ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. आणि मग पक्षातील बहुमत जर लक्षात घेतलं तर शिवसेना कोणाची, तर ती एकनाथ शिंदेची, अशा पद्धतीची भूमिका घेतलेली असा निर्वाळा दिलेला आहे. आणि म्हणून मग राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाच्या याचिका फेटाळलेली आहे, पण या गटातील आमदारांना अपात्रही ठरविलेलं नाही. त्यामुळं राजकीय गोंधळात नवीन भर पडलेली आहे. या निकालाचा अर्थ कसा लावायचा हा प्रश्न यातून उपस्थित होतो. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं जे काही हे सगळं नाट्य आहे ते नाट्य पुन्हा वाढलेलं आहे. आता मग उद्धव ठाकरे पुन्हा सुप्रीम कोर्टात जावेत का, किंवा मग यांच्यावर टांगती तलवार तशीच आहे का, यांच्याकडे जी 16 आमदार आहेत ती अपात्र ठरवली जातील का, अशी अनेक प्रश्न यातून निर्माण झालेली आहेत. आणि म्हणून मग पाहू आपण या चॅनल नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राहुल नार्वेकरांच्या या निर्णयामुळे काय होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने, म्हणजे मग ही 15-16 जी आहेत उद्धव ठाकरेंकडे असलेली आमदार ती त्यांनी अपात्र का ठरवली नाहीत, तर ती अपात्र ठरवली तर पुन्हा उद्धव ठाकरेंची लाट महाराष्ट्रामध्ये येईल आणि ती येऊ द्यायची नाही. कारण आता नुकत्याच निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या होतील, त्या काळामध्ये त्यांना ती लाट येऊ नये असा सगळा तो भाग असेल. आणि मग असं जर होत असेल तर एखादा विरोधक सुद्धा तो किती म्हणजे हे होतो, सत्तेमध्ये असणाऱ्यांनी सत्तेचा कशा पद्धतीने गैरवापर करायचा याला सुद्धा एक लिमिट असलं पाहिजे, मर्यादा असली पाहिजे. असा काहीसा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडताना आपल्याला दिसतो आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काय निकाल दिला तर तो जर आपण बारकाईने पाहिला तर आपल्याला लक्षात येईल, उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्षप्रमुखपदी निवड आणि त्यांना पदाधिकारी नियुक्तीचे सर्वाधिकार देणारी पक्षाच्या घटनेतील तरतूद ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सादर न झाल्याने आयोगाने ती नोंद घेतलेली नाही. त्यामुळे आयोगाच्या दप्तरी म्हणजे निर्वाचन आयोगाच्या दप्तरी असलेल्या शिवसेनेच्या 1999च्या तरतुदीनुसार शिवसेना प्रमुख आणि 90 सदस्यीय राष्ट्रीय कार्यकारिणी यांच्याकडे निर्णयाचे सर्व अधिकार आहेत. पक्षनिर्णयाचे अधिकार उद्धव ठाकरे यांना नाहीत. शिंदे गट हाच किंवा हीच खरी शिवसेना असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधिमंडळ नेतेपदी आणि आमदार भरत गोगावले यांची बहुमताने निवड झाली आहे. शिंदे यांना शिवसेनेच्या 55 पैकी 37 आमदारांचा पाठिंबा आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरविण्याच्या ठाकरे गटाची जी याचिका आहे ती त्यांनी फेटाळलेली आहे. फेटाळताना नार्वेकर यांनी शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरविण्याची मागणीही फेटाळली आहे. आता ठाकरे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी का फेटाळली हा नवा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो आणि त्याचं उत्तर हे आहे की जर ते आता हे झालं तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना सहानुभूतीची लाट निर्माण होईल आणि ते राहुल नार्वेकरांना होऊ द्यायचं नाही. म्हणजे मग या निर्णयामुळे कोणता गोंधळ निर्माण होणार आहे तर हा प्रश्न अधिक महत्त्वाचा ठरतो महाराष्ट्राच्या राजकारणाच्या निमित्ताने. नार्वेकर यांनी दोन्हीही गटांना, आणि तो आपण समजून घेतला पाहिजे, दोन्ही गटांना अपात्र ठरविण्याची मागणी फेटाळल्याने सर्व 55 आमदार हे शिवसेनेचे सदस्य आहेत. शिंदे हे पक्षाचे प्रमुख नेते व विधिमंडळ पक्षाचे नेते असून भरत गोगावले हे मुख्य प्रतोद असल्याचा निर्वाळा राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे. त्यामुळे ठाकरे गटातील 14 आमदारांनी विधानसभेत सत्ताधारी बाकावर बसायचे की विरोधी बाकावर हा प्रश्न निर्माण होणार आहे. अध्यक्षांनी एकीकडे शिवसेनेतील मतभेद व दोन गट असल्याची परिस्थिती मान्य केलेली आहे. मग ती जर विधिमंडळ पक्षातील फूट असेल आणि फुटलेला पक्ष अन्य पक्षात विलीन न झाल्यास त्या गटातील आमदार राज्यघटनेच्या अनुच्छेद 10 नुसार अपात्र ठरतात. अध्यक्षांनी शिंदे ठाकरे वाद हा पक्षांतर्गत कलह मानला आहे. म्हणजे एक गट सत्ताधारी व दुसरा विरोधी बाकावर असूनही त्यांना अपात्र न ठरविल्याने विधिमंडळ कामकाजामध्ये गोंधळ होणार आहे. ठाकरे गटातील सर्व आमदारांना वेगळे कायदेशीर अस्तित्व नसून ते शिंदे यांच्या शिवसेनेचे सदस्य मानले जातील. सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप न केल्यास त्यांना पुढील अधिवेशनात सत्ताधारी बाकावरच बसावे लागेल. आमदार सुनील प्रभू यांची प्रतोदपदी नियुक्ती व पक्षादेश व्हीप बजावण्याचे अधिकार नार्वेकर यांनी बेकायदा ठरवलेले आहेत. मग काय होते, बेकायदा ठरवल्यामुळं ठाकरे गटातील आमदारांना शिंदे यांचे आदेश आणि गोगावले यांनी बजावलेला व्हीप पाळावा लागेल आणि हा व्हीप यांनी पाळला नाही म्हणून मग ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरतात आणि म्हणून मग ठाकरे गटातील आमदारांचं राजकीय भवितव्य काय हा प्रश्न नव्याने निर्माण होतो आणि या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी या निर्णयातून येत नाही. आणि मग नार्वेकर यांनी विधिमंडळामध्ये ठाकरे गटाला स्वतंत्र मान्यता दिल्यास ते पक्षातून फुटल्याचे मानले जाईल आणि घटनात्मकदृष्ट्या अन्य पक्षात विलीन न झाल्यास अपात्रतेची कारवाई होऊ शकते. म्हणजे नार्वेकर यांनी तुर्तास ठाकरे गटाला कारवाईपासून अभय दिले असले तरी त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार शेवटपर्यंत राहील. शिंदे गट कधीही त्यांच्या विरोधात पक्षविरोधी कृती, वर्तन, विरोधकांबरोबर हातमिळवणी, व्हीप न पाळणे आदी कारणासाठी कारवाईची मागणी अध्यक्षाकडे करू शकेल. त्यामुळे ठाकरे गटाला विधिमंडळात स्वतंत्र अस्तित्व राहणार नाही.
विरोधक म्हणून काम करता येणार नाही आणि कारवाईची टांगती तलवार कायम राहील. सर्वोच्च न्यायालयाकडूनच त्यांना दिलासा मिळाला तरच ही परिस्थिती बदलू शकते आणि म्हणून मग पुढच्या काळामध्ये ठाकरे पुन्हा सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावतील का काय हे आपल्याला पाहावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ह्याच्यामुळं एक नवा पेच निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ठाकरे गटातील आमदारांवर अपात्रतेची कारवाई टाळण्यामागे राजकीय कारणे काय आहेत हा एक कळीचा मुद्दा आहे आणि हा जर आपण शोधून पाहिला, शिवसेनेतून फुटून निघाल्यावर शिंदे गटातील नेत्यांना जनता व कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले होते. आता हा राग कमी झाला असून ठाकरे गटातील आमदार व नेत्यांशी ते खेळीमेळीने राहत आहेत. ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरविले गेले तर त्यांना जनता व कार्यकर्त्यांची सहानुभूती मिळेल आणि भाजप शिंदे गटाला आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्याचा फटका बसण्याची भीती आहे. त्यासाठी आणि ठाकरे गटातील आमदारांना आपल्या बाजूने वळविण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी ही राजकीय खेळी करून त्यांना अपात्रतेच्या कारवाईतून वाचविले असण्याची शक्यता आहे आणि म्हणून मग या सगळ्या अंगाने आपल्याला याकडं पाहावं लागेल. तर मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातील हे जे काही बदल आहेत अशा चालू घडामोडीवर आपण व्हिडिओ बनवत असतो. हा व्हिडिओ निश्चितपणे तुम्हाला आवडेल. आवडला तर लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.